नमस्कार, जय महाराष्ट्र. महाराष्ट्र न्यूजवर आपलं स्वागत आहे. एक मोठी बातमी समोर येत आहे. भाजप आणि शिंदे गटामध्ये नवीन वाद उफाळून येण्याची शक्यता आहे. नेमकं काय घडलंय सविस्तरपणे जाणून घेऊया. तीन पक्षाचं सरकार असल्यामुळे श्रेयवादावरून आधीच वाद पेटलेला आहे. तसेच जागा वाटपामध्ये मोठ्या प्रमाणात पेच निर्माण झालेला आहे आणि असं असतानाच परत एक नवीन वाद निर्माण होण्याची शक्यता आहे. यासाठी कारण ठरलेलं आहे शिंदे गटाच्या एका आमदाराचं विधान. शिंदे गटाचे आमदार संजय गायकवाड यांनी एक विधान केलं. ते म्हणाले की आमचे 100 जागा निवडून येण्याचं टार्गेट आहे आणि त्यासाठी आम्ही 120 जागा लढवणार आहे. आणि त्यांच्या याच विधानामुळे आता महायुतीमध्ये टेन्शन वाढलेलं आहे. कारण जर अशा प्रकारच्या जागेचा आग्रह धरला तर भाजपची सुद्धा कोंडी होणार आहे. भाजपला जास्तीत जास्त 100 जागा लढवता येतील, तर दुसरीकडे अजितदादा गटाने आधीच जाहीर केलं आहे की आम्हाला 60 पेक्षा जास्त जागा हव्यात. मग असं असताना घटक पक्षांना किती जागा मिळणार हा सुद्धा एक महत्वाचा प्रश्न आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये भाजप मग शिंदे गटाच्या आणि दादा गटाच्या प्रेशरमध्ये येणार का, किंवा मग या दोन्ही पक्षांना जशास तसे उत्तर देणार, हा सुद्धा एक महत्वाचा प्रश्न आहे. भाजप नेते आता नेमकं यावरती काय प्रतिक्रिया देतात ते बघणं महत्वाचं ठरणार आहे. तर मंडळी, ही होती महत्वाची बातमी. तुमचं काय मत आहे कॉमेंटमध्ये जरूर व्यक्त करा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आमचं चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.